नमस्कार. मंगलमूर्ती मोरया. श्री व्यंकटेशास नमन करुनी, श्री श्रीराम महाराजांना वंदुनी, राघवच्या मुंजीचा मुहूर्त ठरला अन आशिष लाभावे आमच्या बटूला. मुंडावळ्या हाती दंड झोळी घेऊन ब्रह्मचर्यात प्रवेश करतोय, त्याच्यावर आशीर्वादाची बरसात करण्यासाठी हे खास आमंत्रण. श्री कृपे करून आमच्या येथे श्रीमती कुसुम देशकर, श्रीमती संध्या व मेघा पाठक यांचा नातू सौ सुजाता व श्री व्यंकटेश श्रीराम देशकर यांचा मुलगा चिरंजीव राघव यांचा व्रतबंध सोहळा मंगळवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजून चौतीस मिनिट घडी मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या प्रसंगी बटूस शुभाशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले निमंत्रक सौ सुजाता व्यंकटेश देशकर. स्वागतोत्सुक समस्त देशकर परिवार व पाठक परिवार. आमच्या दादाच्या मुंजीला यायचं हे खास आमंत्रण आमच्या चिरंजीव श्रीरामकडून तुम्हाला. आपले आशीर्वाद व उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यस्थळ श्रीमती चुनियाबाई राठी माहेश्वरी पंचायत भवन, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या मग नटून थटून जाऊया आनंदून, मुंज सोहळ्यात रंगून. धन्यवाद.